Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोहेल सरांच्या स्कॉलर्स अकॅडमीची उत्तुंग भरारी. सोलापुरातील मदिना चौक, नई जिंदगी येथील सोहेल सर यांच्या स्कॉलर्स अकॅडमीतर्फे यंदाही दहावीच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश मिळवलंय. तब्बल अठरा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्यांच्या पुढे गुण घेऊन घवघवीत यश मिळवलंय, तर चाळीस विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्क्यांच्या पुढे गुण मिळवले आहेत. गेल्या आठ वर्षांपासून सुरू असलेल्या स्कॉलर्स अकॅडमीतर्फे गरीब कष्टकरी लोकांच्या मुलांना कमी फीमध्ये चांगले गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे काम चालू आहे. या प्रकरणी बोलताना अकॅडमीचे सोहेल सर म्हणाले, आपण पाहतो नामांकित शाळेतील विद्यार्थी परीक्षेत घवघवीत यश मिळवतात. अशाच प्रकारे काही खाजगी क्लासेस सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम करतात. अशीच ही एक आमची स्कॉलर्स अकॅडमी आहे. आम्ही प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे काम करतो. दरवर्षाप्रमाणे यंदाही आमच्या अकॅडमीचा अतिशय चांगला निकाल लागला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, दोन हजार सतरा पासून आमच्या अकॅडमीचा शंभर टक्के निकाल लागत आहे आणि प्रत्येक वेळेस चांगले गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे. स्कॉलर्स अकॅडमीतील यशस्वी विद्यार्थी पुढील प्रमाणे आहेत. प्रथम क्रमांक अल्विया चौधरी आणि चितापुरे अमीरुन निसा यांना विभागून यांना प्रत्येकी मिळालेले गुण चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के. नाविनगी सॉलेहा चौऱ्याण्णव टक्के, यादगीर खिजर त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, पठाण आदिबा त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के, शेख उमर त्र्याण्णव टक्के. सोहेल सरांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी महबूब शेख, मुबीन बिजापुरे, तहुरा शेख, वसीम शेख, जहीर सर, रिजवान उटकूर, याकूब शेख, हुमेरा शेख, रोशन शेख आदी शिक्षक उपस्थित होते.